आणि आज आपली मुलं रील बघण्यामध्ये व्यस्त आहेत, रील बनवण्यामध्ये व्यस्त आहेत. आज जपानला, चायनाला स्वतः रिसर्च करतात, नक्की काय केलं पाहिजे, जगाची मागणी काय, डिमांड काय, त्या अनुषंगाने त्यांनी त्या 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 पद्धतीनं तिथं ते रिसर्च करतात आणि जगातल्या मार्केटमध्ये आपलं उत्पादन प्रोड्यूस करून त्यांना मार्केटिंग केलं जातं. तर आपल्या देशामध्ये आपण का करू शकत नाही? आज अनेक विद्यार्थी आहेत, पोटेन्शियल भरपूर आहे, एफिशियन्सी भरपूर आहे, कार्यक्षमता भरपूर आहे, पण योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे आज अनेक नेते मंडळी म्हणतात आपला विकसित भारत झाला पाहिजे, विकसित राष्ट्र झाला पाहिजे, पण त्याच्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावा लागेल. ज्या टेक्नॉलॉजी आहे ते अडॉप्ट केल्या पाहिजे, विज्ञान आपण अडॉप्ट केलं पाहिजे. जोपर्यंत विज्ञान आणि टेक्नॉलॉजी घेणार नाही आणि आधुनिक त्याची जोड देणार नाही, आपण पुढे जाऊ शकत नाही. आज हजारो लाखो विद्यार्थी सुशिक्षित बेरोजगार होऊन रस्त्याने फिरत आहेत. नक्की डिमांड काय आहे? आज नीटची आम्ही एक्झाम बघतो. आज माझी मुलगी सुद्धा नीटला बसलेली आहे. या वर्षामध्ये 24 लाख विद्यार्थी नीटला बसलेले आहेत डॉक्टर बनण्यासाठी. पण सगळेच काय डॉक्टर होऊ शकतात का? फक्त 10% विद्यार्थी डॉक्टर, MBBS किंवा डेंटिस्टला लागू शकतात. आज दरवर्षी 22 लाख विद्यार्थी सुशिक्षित बेरोजगार म्हणून फिरत आहेत. हे सुशिक्षित बेरोजगार युवा, हे युवा शक्ती आपले राष्ट्र आलेला असतो की मी नीटची परीक्षा दिली आहे आणि मी काम करू शकत नाही. काम केल्याशिवाय तर पर्यायच नाही. शिकलो, मुंबईला गेलो, नोकरी नव्हती मला, दरदर भटकलो, कंपन्यांना फिरलो, कोणी नोकरी दिलेली नाही. पण मिळेल ते काम करायला सुरुवात केली. सुरुवातीला तुम्हाला मिळेल ते काम करा तुम्ही. त्याच्यानंतर तुमची हळूहळू तुम्हाला मॅच्युरिटी येते, ज्ञान येतं आणि हळूहळू तुम्ही पुढे जाऊ शकता. मी शिकलेला, मी जर घरी बस, स्वतःला आपण पुढे गेलं पाहिजे. आज 6 महिन्यापासून हे सर्वेक्षण करतोय, ज्याला उद्योग पाहिजे, ज्याला व्यापार पाहिजे, निश्चित त्याचा अभ्यास करा आणि माझ्याशी संपर्क करा. निश्चितपणे येणाऱ्या काही कालखंडामध्ये 5 ते 10 हजार अशा सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देण्याची क्षमता मी या ठिकाणी बाळगून आहे. आणि निश्चितपणे येणाऱ्या 5 वर्षामध्ये 5 ते 10 हजार विद्यार्थी मला उद्योजक बनवायचे. बोलून चालणार नाही, त्याचा पाठपुरावा करावा लागेल आपल्याला. आज इथं लहान लहान मुली आहेत, शिकलेले आहेत, BSc nursing केलेलं आहे, GNM केलं आहे, कोणी ANM केलेलं आहे. आज तुम्ही बघितलं, जगामध्ये जर प्रोफेशनल बघितलं, सगळ्यात भारताचं टॅलेंट खूप म्हणजे मोठं आहे. आपल्या देशामध्ये साधन संपत्ती जास्त आहे, रिसोर्सेस जास्त आहे, त्याचा वापर आपल्याला योग्य रीतीने केला पाहिजे. मॅन पॉवर भरपूर आहे, परंतु स्किल नाही. आज म्हणतो आपण नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या भरपूर आहेत. आज आम्ही कंपनी चालवतो, उद्योग करतो, परंतु स्किल माणसं मिळत नाही. स्किल म्हणजे अनुभवी कुशल कारागीर, ज्याला कुशल म्हणतो ना, ते आपल्याकडे मिळत नाही. तर आपण 1-2 महिन्याची, वर्षाची ट्रेनिंग घेतलं पाहिजे, आपण कुशल झालं पाहिजे आणि त्या त्या क्षेत्रामध्ये आपण प्रगती केली पाहिजे.
माझ्याकडे लहान लहान मुलं आहेत, यांची अपेक्षा बघा, एक निराळे चेहरे हे माझी वाट बघत बसले, दिलीप गायकवाड साहेब येणार आहेत म्हणून. माझं कर्तव्य आहे की याला योग्य दिशा देणं. गेली 15 वर्ष मी हेच करतो, मुलांना प्रोत्साहन देणे, समाज कसा पुढे गेला पाहिजे, देश कसा पुढे गेला पाहिजे. युवा शक्ती जर पुढे आली तरच आपला राष्ट्राचा विकास होऊ शकतो आणि त्याला योग्य मार्गदर्शन देणं फार गरजेचं आहे. दुसरा विषय आहे महिलांचा. जोपर्यंत महिला आपल्या देशाला स्वातंत्र्य 1947 ला मिळालं, परंतु आपल्या दुर्दैवानं 50% आरक्षण एवढ्या लवकर आपल्याला मिळालं नाही. जोपर्यंत महिला उद्योगामध्ये, व्यापारीमध्ये सहभागी होत नाहीत, आपलं घर सुद्धा नीट चालत नाही. आपल्याला पत्नी साथ देणार आहे तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही. आज माझं उदाहरण घ्या, पत्नी माझ्या सोबत आहे, पैसे मिळतात, पैसे मिळाल्याच्या नंतर तिच्या हातामध्ये पैसे येतात, पैसा आल्याच्या नंतर तिला घरामध्ये काय संसाराला काय वस्तू लागते याचं ज्ञान त्या स्त्रीला मिळतं. एक दुकान एखादी वस्तू घ्यायचं असेल तर आपण फक्त एकाच दुकानात जाऊ शकतो, परंतु स्त्रीच्या हातात जर कारभार दिलं तर नक्की 4 दुकानामध्ये जाऊ शकते ती. हे वस्तू केवढ्याला आहे, त्याला बार्गेनिंग करते, 10 वेळेस त्याला विचारपूस करते, हे कमी करा, हे कमी करा. असं केलं तरच आपला जो काही संसार आहे तो पुढे जाऊ शकतो. तर निश्चितपणे महिलांना सुद्धा आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आता आमची भारतीय जनता पार्टी जे सरकार आहे महिलांनाच प्राधान्य प्रामुख्याने देत आहे. तर महिलांना या ठिकाणी आज आपल्या बसला सुद्धा त्यांना मोफत आहे. याच्या मागचं कारण म्हणजे महिला विद्वान झाल्या पाहिजे, महिलेला ज्ञान मिळालं पाहिजे, व्यवहारिक ज्ञान मिळालं पाहिजे, याच्या मागची भूमिका आहे. तर भविष्य काळामध्ये आम्ही अनेक ज्या ज्या गरीब घटक, जो जो घटक मागे आहे त्या त्या घटकाला मोदी सरकार पुढे घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. बोलणारे काय बोलत, परंतु सत्य परिस्थिती बघा. आज स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. पूर्वी आपण 10 वर्षाच्या पूर्वी जर बघायचो तर निश्चितपणे आपल्याला परिस्थिती पंढरपूरला काय परिस्थिती आहे, वारकरी संप्रदायाची असतील, आणि आज जाऊन बघा काय परिस्थिती आहे. स्वच्छता फार महत्वाची आहे. समृद्धी जी येते ती स्वच्छतेतूनच येते. तर मोदी सर आपल्या देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी असं बोलले होते की मैं यहाँ से 1 रुपया भेजता हूं तो गरीब तक खाली 20 पैसा जाता है, पण 80 पैसे कुठे जातात? आता विचार त्यावेळेस त्यांनी राजीव गांधी साहेबांनी केले होते. परंतु आज मोदी साहेबांनी जनधन योजना काढली. तुमचे जे काय पैसे असतील डायरेक्ट अकाउंटला अटॅचमेंट केलं, त्याला आधार कार्डाची लिंक केली, म्हणजे तुम्हाला घेणारा पैसा कोणी तुम्हाला मिळणार नाही. डायरेक्ट सन्मान निधी असेल शेतकऱ्यासाठी, जे काही योजना असतील. आता राहिला इथला लोकलचा विषय आहे, मला काही कंप्लेंट आलेले आहेत की इथला ग्रामसेवक म्हणा, इथला तलाठी म्हणा, एखादी कोणाला घर मंजूर करायचं आहे तर त्याला पैसे दिले नाही तोपर्यंत ते चांगलं या आपल्या नागरिकाला वागणूक देणार नाही. जोपर्यंत प्रशासन कंट्रोल पाहिजे, इथला जो प्रतिनिधी आहे तो स्ट्रॉंग पाहिजे. का रे बाबा त्या ताईकडून तू का पैसे घेतलास घरासाठी? का रे बाबा त्या पुरुषाकडून तू का पैसे घेतलास? कधी त्याला म्हणजे आपण विचारल्याच्या तो उत्तर दिला पाहिजे. तर प्रशासनाला थोडंसं आपल्याला मजबूत करावं लागेल, जेणेकरून ते गोरगरीब जनता आहे, रोजगार करून खाणारी आहे. दिवसाला 200 रुपये 300 रुपये मजुरी मिळाली तर मिळाली, नाहीतर आपल्याला काय परिस्थिती आहे? सरकार आपलं राशन देते म्हणून आपलं घर चाललंय. तर निश्चितपणे आपल्या राशनवर पण भागणार नाही. आपल्याला काहीतरी करायचं पैसा पाहिजे खिशामध्ये, त्याच्यासाठी आपल्याला उद्योग केला पाहिजे, व्यापार केला पाहिजे. आपल्या मुलाला शिकवा, आपल्या मुलाला उद्योजक बनवा. सरकार खूप पॉझिटिव्ह आहे. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजे त्या त्या गोष्टी सरकार त्या ठिकाणी देण्यासाठी तयार आहे. आज लहान लहान विद्यार्थी आहेत, तुम्ही बाळांनो स्वप्न बघायचे, तुम्हाला नक्की काय बनायचं आहे? तुला काय बनायचं आहे पुढे जाऊन?
पोलीस.
बघा, टाळ्यांच्या गजरामध्ये याचं स्वागत केलं पाहिजे. हा लहान विद्यार्थी आहे, कितीला आहेस तू? त्याने शाळेला असताना स्वप्न बघितलंय आणि मला विश्वास आहे हा पोलीस बनणार म्हणजे बनणार. भविष्य काळामध्ये बघा, एवढ्या लहान विद्यार्थ्याला आज कसं कळालं मला पोलीस बनायचं आहे? पोलीस बनण्यासाठी काय काय यंत्रणा लागते, काय काय मेहनत घ्यावं लागतं, तो आतापासून सर्च करतोय. त्याला व्यायाम केला पाहिजे, आपलं शरीर असती दष्टपुष्ट असली पाहिजे, त्याला थेरॉटिकल नॉलेज असलं पाहिजे. तुम्ही स्वप्न जर बघितलं नाही तर तुम्हाला यशस्वी जे आपण जगामध्ये आपण पुढे जाऊ शकत नाही. बस बाळा, तू ये इकडे. तू कितीला आहेस? तुझं परिचय करून सांग.
आठवी.
तुला काय बनायचंय?
मिलिटरी.
त्याला मिलिटरी मॅन बनायचं आहे. देशाच्या संरक्षणासाठी किती मोठे महान विचार आहेत. आज मिलिटरी मॅन जे सैनिक आहेत ना, डोळ्यामध्ये तेल घालून देशाच्या सीमेचं रक्षण करतात, म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी निश्चित भविष्य काळामध्ये जाऊ शकेल. तुला जर काय आले महिला, तू ये, तू ये, ये लवकर ये. परंतु कोंबडीच्या पिल्ल्याच्या पंखामध्ये बळ असतं का हो? त्यांना बळ देण्याचं काम हा दिलीप गायकवाड करणार भविष्य काळामध्ये. तुझं नाव सांग.
दीक्षा.
पूर्ण नाव सांग.
दीक्षा साहेब सूर्यवंशी.
बरं, तुझं काय स्वप्न आहे?
माझं मम्मी पप्पाचं, मम्मी पप्पाला सुखी.
सुखी ठेवायचं.
हा.
तर कसं ठेवणार तू सुखी? तू दोन पैसे कमवले पाहिजे ना.
हा.
काय बनणार तू? पोलीस बनणार की टीचर बनणार की काय बनणार?
काय बी नाही, मम्मी पप्पाचं.
एवढं.
मग कोणी म्हणतो मी आश्रमशाळेत ठेवणार, कोणी म्हणतो मी वृद्धाश्रमामध्ये ठेवणार, त्याला नोकरी लागत नाही. जो विद्यार्थी माझ्या सोबत मी आईवडिला ठेवणार असं जर उत्तर दिलं तर त्याला नोकरी लागते. हे मुलगी आईवडिलाची सेवा करणे काळाच्या गजरामध्ये तिचं स्वागत केलं पाहिजे. कोणतरी आईवडिलाची सेवा केलं पाहिजे का नाही? तर आहे का नाही? बरोबर आहे. आज वृद्धाश्रम काय वाढते? आज वृद्धाश्रमाची संख्या काय वाढते? कष्ट करून मुलाला शिकवले, नोकरी लागली, ते महत्वाचे. तुझं नाव सांग,
सोनाक्षी.
पूर्ण नाव सांग.
सोनाक्षी सतीश डुकरे.
बरं, काय स्वप्न आहे तुझं?
डॉक्टर.
बघा, हिला डॉक्टर बनायचं आहे, समाजाची सेवा करायचं आहे. नीटच्या परीक्षा देतो. हा, नीटच्या परीक्षा देऊन तू टॉपर ये. टॉपर आल्यानंतर निश्चितपणे तू डॉक्टर बनू शकते. धन्यवाद. चला ये लवकर, ये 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 लवकर ये. तुझं पूर्ण नाव सांग.
साक्षी राहुल कांबळे.
साक्षी राहुल साहेब. कितवीला आहेस तू?
सहावी.
सहावीला आहे. बरं, काय तू स्वप्न बघितलीस का तुला नक्की काय पुढे बनायचं?
टीचर.
तिला टीचर बनायचं. टाळ्या वाजवलं पाहिजे. बघा, परमेश्वराच्या नंतर आणि आईवडिलाच्या खालोखाल जसं नाव घेतलं जातं तो शिक्षक वर्ग आहे. शिक्षकाला आपण फार इज्जत दिली पाहिजे, परंतु आपण देत नाहीये. आज जपानला बघा, चायनाला बघा, सगळ्यात जास्त जर पगार कोणाची असेल तर शिक्षकाची आहे. कारण तो विद्यार्थी घडवतो, तो देश घडवतो. कारण काय, लहान असताना जर मुलांना जर शिकवलं तर तो संस्कार आहे, आपली भारतीय संस्कृती आहे. ज्या ज्या गोष्टी चांगल्या त्या त्या गोष्टी आपण लहानपणाने मुलांना शिकवलं पाहिजे. लाकूड जेव्हा वाहतो तेव्हा वाकत नाही, जोपर्यंत वल्ला आहे तोपर्यंत त्याला आपण आकार दिला पाहिजे. निश्चितपणे ताई तू टीचर बन, तुझं स्वागत, भविष्य काळामध्ये तुला शुभेच्छा. चल चल, नेक्स्ट काम. ये ये. ती संतोष सूर्यवंशी. बरं, तू काय स्वप्न बघितलीस का नाही?
कलेक्टर.
वा वा, हिला कलेक्टर बनायचं. बरं, प्रयत्न काय काय प्रयत्न तुला केलं पाहिजे कलेक्टर बनण्यासाठी? निश्चितपणे तू दहावीला चांगले मार्क घे, 12वी कर आणि परीक्षेची तयारी करायची. हा, भविष्य काळात माझा नंबर लिहून घे, माझं नाव आठवण कर, तुला मी मदत करेन. ओके, चल नेक्स्ट.
सुरेश कांबळे.
कितीला आहेस?
सहावीला.
सहावीला. बरं, तुला पुढे जाऊन काय बनायचं आहे?
नर्स.
हिला नर्स बनायचं आहे, म्हणजे सेवा करायची आहे रोग्याची. बरं, तू CNM कर, ANM कर. ओके, चल, धन्यवाद. चलो नेक्स्ट. ये ये लवकर ये. हा, ये ये. वा वा, चल, तुझं पूर्ण परिचय करून दे.
माझे नाव काशील बालाजी सूर्यवंशी आहे.
हा,
मी मी
मध्ये तू स्वागत कर. बस.
या लहान मुलांना मुलाखत घेण्याचं कारण म्हणजे लक्ष देऊ नका, जोपर्यंत त्यांच्या पाठीवर कोणीतरी थाप देणार नाही, त्याला लढ म्हणणार नाही, तोपर्यंत ते लढणार नाही. हा, तुम्ही पहिलीला असाल, दुसरीला असाल, चौथीला असाल, पाचवीला, दहावीला, बरोबर आहे. एक तुम्ही निबंध लिहायचं, माझे स्वप्न. हा, ज्याचं स्वप्न चांगलं मला वाटेल, ज्यानं चांगलं लिहेल त्याला तुम्हाला 2000 रुपयाचं पारितोषिक. आलं लक्षामध्ये? तुम्ही लहान लहान आहात, प्रयत्न करा. मी एक दोन दिवसानं परत येईन. हा, माझे स्वप्न याच्यावर तुम्ही निबंध लिहायचं. ओके. तर ही युवा शक्ती आपल्या राष्ट्रीय संपत्ती आहे. यांना जोपर्यंत आपण प्रोत्साहन देणार नाही, जोपर्यंत त्यांच्या पाठीमागे राहणार नाही, आपला देश पुढे जाणार नाही. निश्चितपणे गेल्या अनेक वर्षापासून इंदिराबाई गायकवाड चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून असेल, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता म्हणून एक साधा असेल, अनेक वर्षापासून आपण संपर्कात आहोत. तर निश्चितपणे मी जे काय तुम्हाला बोललो ते लक्षात ठेवा आणि भविष्य काळामध्ये तुम्ही डॉक्टर बना, इंजिनियर बना, कलेक्टर बना. माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. या ठिकाणी बरंच वेळ झाला मी बोलतोय. या ठिकाणी मॅडम आलेले, सरपंच आलेले आहेत आणि गायकवाड साहेब दोन शब्द आपण मार्गदर्शन करावं. हा, किंवा मग ताई ना बोला. नाही, आता बोललो होता.
या परीक्षेमध्ये 118 गुण घेऊन ती राज्यात 16वा नंबर आलेली आहे. तरी या ठिकाणी तिचा सत्कार होणार आहे. तरी धर्मेंद्र सूर्यवंशी यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यावं आणि श्रद्धा सूर्यवंशी हिनं पण स्टेजवर यावं.
या लहान मुलीला प्रोत्साहन म्हणून 500 रुपयाचं बक्षीस टाळ्यांच्या गजरामध्ये तिचं स्वागत केलं पाहिजे. बक्षीस 100 रुपये असो, 200 असो, 500 असो की 1 लाख रुपये असो, प्रोत्साहन हे प्रोत्साहनाच. मी लहान असताना मला एका शिक्षकानं बक्षीस द्यायचं कबूल केलं होतं. मी ज्या शाळेमध्ये शिकत होतो की दिलीप, तू पहिला नंबर आलास या शाळेमध्ये, तुला मी 100 रुपयाचं बक्षीस देईन, ते शाळेने जाहीर केलं होतं. पण मी अभ्यास केलं आणि त्या शाळेमध्ये दहावीला पूर्ण शाळेमध्ये पहिला नंबर लागला, परंतु मला बक्षीस दिलं नाही ते सर. <laughs> पण माझ्या मनामध्ये खूप राग आला की बाबा मी एवढा अभ्यास केलो दहावीला, रात्री 2-2 वाजता उठून अभ्यास करायचो आणि ते 100 रुपये म्हणजे तेव्हाच्या काळात लय होते. आज 20 वर्षा पलीकडली गोष्ट सांगायला मी. हा, मला 1 रुपये सुद्धा बघायला मिळत नव्हतं. आम्ही जेव्हा शाळा जायचो तेव्हा आमच्या पायाला चप्पल सुद्धा नव्हती, एका ड्रेसवर आम्ही 2-2 वर्ष काढायचो. मग त्या सरला मी हात पकडलो की सर, तुम्ही 20 वर्षापूर्वी असं बोलले होते की दहावीला पहिला नंबर आला तुला 100 रुपये देतो, ते तुम्ही दिलेलं नाही, ते तुम्ही दिलं पाहिजे. मग हात धरून त्यांना मी बरोबर पकडलो. मग म्हणजे म्हणजे मला मला खूपच म्हणजे त्या गोष्टीचा राग आला होता की तुम्ही दिलं पाहिजे. मग नंतर ते शिक्षक काय म्हणले, बोलला असेल, दिलं नाही, आठवण नाही, परंतु सर जाऊ द्या, तुम्ही मला नाही दिलं तर चालेल, परंतु आजपासून या शाळेमध्ये जो शाळेत पहिला नंबर येईल त्याला मी माझ्या, तर माझी शाळा इथेच आहे कमलनगरला, आजपर्यंत मी प्रत्येक विद्यार्थ्याला दरवर्षी 11,000 रुपये देतो त्या शाळेमध्ये जाऊन, अजूनही चालू आहे ते. तर प्रोत्साहन कसं असतं खूप महत्वाचं असतं. आज 11,000चे 11 लाख गेले, कितीतरी लाखो आज उदगीरला आलो, प्रत्येक शाळेवर मी प्रोत्साहन देण्याचं काम करतो. म्हणजे बघा, एका 100 रुपयासाठी किती मोठी घटना या ठिकाणी. एवढंच नाही, मला मला अजून त्या शिक्षकाबद्दल अजून एक खुन्नस होती. म्हणलं काय तर अजून या शिक्षकाला घेतो, त्याचा पुतळा सुद्धा बांधले मी त्या शाळेमध्ये, <laughs> स्टॅच्यू बांधले 17 फुटाचा, की तुम्ही मला प्रेरणा दिला. बघा, ही जी घटना घडली ते तुमचे उपकार आहेत माझ्यावर सर पडलो, त्यांच्या पाया पडलो, तुम्ही मला बक्षीस नाही दिलं, खूप चांगलं झालं. म्हणून आदर्श म्हणून आज मी त्यांच्या रोज पाया पडतो की जे बी आहे ते तुमच्यामुळे झालं. तर निश्चितपणे तुम्ही जिद्द बाळगा, तुम्ही स्वप्न बघा, तरच आपल्या कुटुंबाचं, आपल्या देशाचं उज्ज्वल भविष्य बघा निश्चितपणे. धन्यवाद, thank you.